नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सोयाबीन लागवडीच्या वेळेस कोणते मिश्र खत वापरावे, सोबत कुठल्या दुय्यम अन्नद्रव्य खताचा वापर करावा ज्याचा फायदा आपल्या सोयाबीन पिकाच्या उत्पन्न वाढीसाठी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन लागवड करतात आपल्याला हे लक्षात घ्यावे लागेल की नेमके कुठले खत द्यावे लागेल. सोयाबीन लागवडच्या वेळेस लागवड करताना आपल्याला हे समजले पाहिजे की सोयाबीन हे नत्र स्थिर करणारे पीक असल्याने नत्रयुक्त खतांची जास्त गरज नसते. सुरुवातीच्या वाढीसाठी आवश्यक, पण सोयाबीन हवेतील नत्र स्वतः स्थिर करत असल्याने जास्त नत्राची गरज नसते. म्हणजेच आपल्याला अशा खतांची निवड करावी लागेल ज्या खतात कमी नत्र आहे. नंतरचा महत्त्वाचा घटक आहे पोटॅश. पोटॅशमुळे झाडाच्या पेशींमध्ये पाण्याचे नियमन सुधारते, त्यामुळे कमी पाण्यातही पीक तग धरते. पोटॅशमुळे मुळांची वाढ जोमाने होते, ज्यामुळे पीक अधिक प्रमाणात अन्न व पाणी शोषून घेते. परिणामी शेंगांची संख्या व दर्जा सुधारतो. म्हणजेच कमी नत्र, स्फुरद, पोटॅशयुक्त खतांची निवड करायची आहे की जे आपल्या सोयाबीन पिकास आवश्यक आहे. मग असे कोणते खत आहे तर त्यात आहे दहा सहावीस सहावीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा, नऊ चोवीस सव्वीस, आठ एकवीस एकवीस अशा खतांची निवड करायची आहे. सोबत दहा ते वीस किलो सल्फर वापरायचे आहे. चला तर ह्या सर्व खतांचे कार्य बघू. नत्र सुरुवातीच्या वाढीसाठी आवश्यक, पण सोयाबीन हवेतील नत्र स्वतः स्थिर करत असल्याने जास्त नत्राची गरज नसते. स्फुरद मुळांच्या वाढीसाठी, फुलोरा येण्यासाठी आणि शेंगांमध्ये दाणे भरण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. पालाश पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पाणी व्यवस्थापनात मदत करते आणि दाण्यांचे वजन वाढवते. सल्फर तेलवर्गीय पिकांमध्ये तेलाचे प्रमाण वाढवण्यासाठी आणि प्रथिने तयार करण्यासाठी महत्त्वाचे. सल्फर वापरण्याचे फायदे: तेलाचे प्रमाण वाढवते. सोयाबीन हे तेलवर्गीय पीक असल्याने गंधकाच्या वापरामुळे दाण्यांमधील तेलाचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढते. यामुळे आपल्याला चांगला बाजारभाव मिळण्यास मदत होते. प्रथिने निर्मितीस मदत. गंधक हे अमिनो ॲसिड आणि प्रथिने तयार होण्यासाठी आवश्यक असते. सोयाबीनमध्ये उच्च प्रथिने असल्याने गंधकाची उपलब्धता खूप महत्त्वाची आहे. प्रकाशसंश्लेषणात सुधारणा. गंधक क्लोरोफिल, हरितद्रव्य तयार होण्यास मदत करते, ज्यामुळे झाडात प्रकाशसंश्लेषण क्रिया अधिक कार्यक्षमतेने होते आणि झाडाची वाढ चांगली होते. नत्र स्थिरीकरण वाढवते. सोयाबीनच्या मुळांवरील गाठींमध्ये नत्र स्थिरीकरण करणाऱ्या रायझोबियम जीवाणूंची कार्यक्षमता वाढवण्यासाठी गंधक महत्त्वाचे ठरते. यामुळे पीक हवेतील नत्राचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग करू शकते. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. गंधक पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे पिकाला रोगराईचा धोका कमी होतो. जमिनीची सुपीकता सुधारते. गंधक जमिनीतील इतर अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध करून देण्यास मदत करते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता सुधारते. उत्पादनात वाढ. वरील सर्व फायद्यांमुळे गंधकाचा वापर सोयाबीनचे एकूण उत्पादन वाढवण्यास मदत करतो. तर मग शेतकरी मित्रांनो, वरील खतापैकी कोणतीही बॅग एकरी दोन बॅग आणि सोबत दहा ते वीस किलो सल्फर वापरले तर निश्चितच आपल्या सोयाबीन उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते. व्हिडिओ आवडला तर निश्चितच शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. त्यासोबत आमचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.